नमस्कार मित्रांनो, राम राम, जय जिजाऊ, जय शिवराय. तर मित्रांनो बघा, आज असं पावसाचं वातावरण झालेलं आहे मस्त. ह्या पावसाचं वातावरणाचं कारण सांगतो मी तुम्हाला. कारण तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत आहात, रोज आपले सबस्क्रायबर वाढत आहे, याच्यामुळं हा पाऊस पडत आहे. आणि जर का अन्याय आणि आपला सबस्क्रायबर कुठंतरी तुम्ही ठप्प केले, थांबले, तर हा पाऊस सुद्धा थांबणार आहे. त्यामुळं अन्याय झाला नाही पाहिजे, निसर्ग आपल्यावर कोपला नाही पाहिजे. त्यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावंच लागेल. तर चला, मोबाईल आता बंद करा, नाही मोबाईल बंद नका करू, आपला व्हिडिओ बंद करा आणि यूट्यूब चॅनलला जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्ही हंड्रेड ब्लॉग नावानं आपलं चॅनल आहे, तर त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपले असेच चांगले चांगले व्हिडिओ पहा आणि लाईक करा, शेअर करा आणि नेहमी दररोज पाऊस आपल्या घरी पाडून घ्या. चला बघा आता पाऊस. हा.